भरपूर तुमच्या ह्यात म्हणजे वडिलोपार्जितच हा नाद आहे.
हा, आणि माझी अशी इच्छा होती की ज्या मुलाच्या घरी बैल असतील ना त्याच घरी माझं लग्न व्हावं, आणि माझ्या वडिलांची पण तशीच इच्छा होती.
म्हणजे इथून पुढे पण सगळं असंच चालू राहणार आणि नाद हा कायमच राहणार.
कायम राहणार.
तुमची जरी मुलं
आमच्या सगळ्यांच्या रक्तातच नाद असल्यामुळं कायमच नाद राहणार.
म्हणजे हा नाद चांगला आहे.
हो.
मग त्या बैलातनी तुमचा कोणता आवडता एखादा बैल असा असायचा का आतापर्यंत?
बैल प्रत्येक आमच्या दाराची दावणीचा आमच्या एकही बैल फेल गेला नाही. प्रत्येक बैल मैदानात नेला ना तर तो गुलाल करूनच आला घरी.
मग ज्यावेळेस तुम्ही लहान असताना कधी तुम्हाला असं कधी वाटलं की तुमच्या वडिलांचा नाद आहे, आपण मी ह्यात पडावं?
वडील निघाले की मी त्यांच्या मागे जायचीच, रडून म्हणलं तर जायची, पण जायची.
हा. हा. मित्रांनो, आपण आज अशा एक बाईट घेणार आहोत की ह्या क्षेत्रात तर पुरुषांना सगळ्यांनाच नाद आहे, जुन्या जाणत्या लोकांना किंवा आत्ताच्या सध्याच्या मुलांना पण नाद आहे हा शर्यतीचा. पण महिला वर्ग पण यात भरपूर आहे, फक्त ऑन स्क्रीनला त्या नसतात, कधी मैदानात जास्त नसतात. तर आपल्या सोबत आहेत मॅडम, तुमचा पहिल्यांदा परिचय सांगा, तुमचं नाव काय?
मी सुजाता आबासाहेब ठोंबरे.
हा, गाव कोणतं तुमचं?
माझं गाव लोणंद.
हा, मग आता हा नाद तर एकदम म्हणजे पुरुषांचा आहे किंवा ह्यात डेअरिंग पण लागतं बैलांच्या सोबत बैल धरायला किंवा काय, तर तुम्हाला हा कधीपासून नाद लागला हो?
वयाच्या 6व्या वर्षापासून. हा माझ्या वडिलांच्या नाद, वडिलांना नाद होता, त्याच्यानंतर भावाला नाद आमच्या, मग मला, मग आमच्या माझ्यामुळे आमच्या घराला काय नाद लागला.
हा. हम्म. हा, मग वडिलांच्या पासूनच म्हणजे वडीलोपार्जित ही परंपरा आहे तुमची.
मग हो हो.
मग त्यावेळेस तुम्ही लहान असताना का असं तुम्हाला वाटलं की हा नाद करावा? किंवा आता मुलींचं पाहता तर कसं असते, मुलींना वेगळं जरा असा मेकअप करण्याचा किंवा वेगवेगळा छंद असतो, आणि तुम्हाला हा बैलांचा वगैरे असा नाद कसा?
हो, आम्हाला घरची बैल असते मग आम्हाला याचा छंद खूप. घरची बैल पळायला जायचं म्हणलं ना की आम्हाला एक सणासारखंच असते की कधी एकदा मैदानात जातोय, कधी बैल आपली पळतात असं.
हा. हा. हा, मग ज्यावेळेस तुम्ही लहान असताना कधी तुम्हाला असं कधी वाटलं की तुमच्या वडिलांचा नाद आहे, आपण मी ह्यात पडावं?
वडील निघाले की मी त्यांच्या मागे जायचीच, रडून म्हणलं तर जायची, पण जायची.
हा. हा.
कारण लहान मुलं म्हणलं तर त्यांच्याकडे लक्ष कोण द्यायचं, बैल बघायचे का त्यांच्याकडे लक्ष द्यायचे, पण मी जायची त्यांच्या बरोबर.
हम्म. हम्म. मग तुम्हाला तुमच्या आई वगैरे म्हणले नाही तुम्ही की हा मुलींचा नाद नाही मुलांचा नाद आहे, कशाला असला नाद?
<clears throat> नाही नाही, मला पहिल्यापासून कधीच विरोध केला नाही त्यांनी, पहिल्यापासूनच नाही.
हा. हम्म.
वडिलांनी नाही, भावाने नाही, आईने नाही, आणि इकडे आल्यानंतर नवऱ्याने पण नाही.
हम्म. हा.
आणि माझ्यामुळे त्यांना नाद लागला हा.
मग कसं कसं तुमचं असायचं लहानपणीपासूनच, त्या आठवणी सांगा की कसं असायचं तुम्ही वडिलांच्या सोबत जायचं तेव्हा?
खूप लहान होते मी त्यावेळेस, म्हणजे काय काय वेळेस आहे ना आम्ही असं चालत गेलेलो आहे त्यावेळेस. त्यावेळेस काय एवढ्या पिकअप वगैरे नव्हत्या, गाडी झुपायची आणि न्यायची. मग त्याच्यानंतर बैल चालत जाऊन बैल पळायची त्यावेळेस, आणि येताना चालत यायचो आम्ही परत.
मग त्यावेळेस बक्षीस वगैरे काय काय असायचे?
नंबर झाल्यानंतर बक्षीस खूप थोडी होती, पण आमची लहान लहान होती ना वासरं, त्या वासरांना बक्षीस भेटायची. तर काय काय मी असं वाटा करून वाटत बक्षीस आणलेली होती, इतके पैसे भेटलेले होते मला त्यावेळेस कुसूरच्या मैदानात.
हा. मग ह्या आता नादात तुम्हाला काय असा काय अनुभव आला हो एवढ्या वर्षात?
अनुभव म्हणजे?
अनुभव म्हणजे नक्की काय तुम्हाला असं हा खेळ आहे किंवा ह्या आनंद काय असं वेगळा आनंद काय भेटला तुम्हाला?
हा आनंद वेगळाच आहे, हे सांगण्यासारखंच नाही आनंद हा, इतका आनंद आहे ह्याच्यात.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्या घरची जर बैल पळायला गेले ना तर ह्याच्यात म्हणजे कधी बैल पळतात आपली आणि कधी नंबर येतोय की हे होतंय, असं काय प्रत्येकच वेळेस हे होत नाही, पण बैल पळाली की आनंद वेगळाच आहे हा.
हम्म. हम्म. हा. हम्म. मग तुम्हाला असा दुसऱ्यांनी बाहेरच्यांनी किंवा काय असा विरोध केला नाही?
विरोध तसा आता घरातल्यांचाच विरोध नाही झाला, तर बाहेरच्यांचा होतच की पैर भेटून दिलं नाही तर सांगितलं ह्यांनी त्यांनी पैर नाही, पण आम्ही पळवताना बैल कधी राहिलो नाही.
हा. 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 तरी किती तुमच्या जीवनात आता अशी किती बैल येऊन गेली हो आतापर्यंत?
बैल पळवायचे भरपूर, 40-50 बैल झाले आमच्या आयुष्यात.
हा.
मी लहानपणापासून आतापर्यंत 40-50 बैल झाले आमचे.
हम्म. मग त्या बैलातनी तुमचा कोणता आवडता एखादा बैल असा असायचा का आतापर्यंत?
बैल प्रत्येक आमच्या दाराची दावणीचा आमच्या एकही बैल फेल गेला नाही.
हम्म.
प्रत्येक बैल मैदानात नेला ना तर तो गुलाल करूनच आला घरी, असं कधीच झालं नाही.
हम्म.
प्रत्येक बैल म्हणजे असं हा आवडता तो आवडता असं कुठलाच बैल नाही झालेला, प्रत्येक बैल आवडता आमचा झाला.
हम्म. हम्म. मग तुम्ही मैदानात काय काय सहकार्य तुमचं असायचं बैलाच्या सोबत, काय करायचं नक्की दिवसभर तुम्ही येऊन?
दिवसभर येऊन म्हणजे बैलांना असं धरू करू लागावं लागतं, पण मुलगाही सगळं बघतो आमचं.
हम्म. हा.
पण म्हणजे हे करायचं, तिथं बसायचं.
हम्म.
मुलगा जरी मैदानात चिठ्ठी वगैरे बघायला गेला तरी आपण तिथं त्याच्याजवळ बसायचं, बैल एकटा सोडत नाही आम्ही त्याच्यामुळं.
हम्म. हा. हा. म्हणजे तुम्ही दिवसभर येऊन त्यांची निगा राखा.
हो, त्याच्याजवळ निगा राखायची त्याची.
बाकी आता अजून तुम्ही काय सांगताल? आता तुम्ही सांगितलं तुमच्या मिस्टरांना बी तुम्ही हा नाद लावला, तर त्यांना कसं काय लावला?
त्यांना ना आता म्हणजे अगोदर ते विरोध करायचे की तुम्ही कशाला बैल पळवताय असं तसं.
हा. हा.
तर मग परत त्यांना आम्ही थोडस सांगितलं की बाबा बैल म्हणजे हा नाद काय वाईट नाही असं तसं.
हम्म.
मग आता आम्ही जायला लागलो की मग ते पण यायला लागले.
हम्म.
सुट्टी असेल त्या दिवशी ते पण येतात.
मग ते काय बिझनेस करतात नक्की, काम काय करतात जॉब?
ते कॉलेजवरती लायब्ररी अटेंडंट आहेत.
हा. आता कॉलेजवरती म्हणल्यावर ती जरा सिन्सिअर लोक असतात आणि त्यांना हा तुम्ही नाद लावला, मग मग त्यानंतर ते हळूहळू कसं काय ह्यात पडलं?
हो हो हो, ऑफिशियल लोक होते. हो, सगळं जनावराचं करू लागतात ते बैलाचं. घरी एवढे ऑफिसला असतात ना तरी जनावराचं सगळं करू लागतात ते.
मग आता किती आपल्या दावणीला जनावर आहेत?
दोन आहेत.
दोन आहेत.
एक आदत वासरू आणि एक नंद्या म्हणून बैल आहे घरी. तो डावी चारी खांदी पळतो बैल.
मग आता ह्या क्षेत्रात ज्यावेळेस तुम्ही वावरला किंवा काय झालं, तुमच्या जीवनात असा काय बदल झाला का?
भरपूर.
काय झाला?
माणसांच्यात ओळख झाली. माणसं ओळखायला लागली मैदानात आल्यानंतर. नमस्कार करतात. लहान आपल्यापेक्षा लहान मुलं आहेत ना, पाया वगैरे पण पडतात की बाबा बायका या क्षेत्रात नसतात, मग या आहेत या मावशी. फोन जरी केला ना की बाबा आम्हाला वासरू घ्यायचंय, कुठून बोलताय, लोणंदरून, मग त्याच का मॅडम आहेत तुम्ही, तुम्हाला नाद आहे त्या, अशी ओळख झाली आमची.
म्हणजे मित्रांनो बघा, ह्या क्षेत्रात ते आता भरपूर वर्षापासून 6 वर्ष झाले तुम्ही ह्यात आहे ना?
हो, वयाच्या 6 वर्षे मला आता.
वयाच्या 6व्या म्हणजे आतापर्यंत किती वर्ष झाले तुम्ही या क्षेत्रात आहे?
मला आता
तरी अंदाजे किती वर्ष?
44 चालू आहे.
हा, म्हणजे कमीत कमी 30 वर्ष झाले तरी ह्या क्षेत्रात, 30-35 वर्ष झाले क्षेत्रात.
30-35 पेक्षा जास्त वर्ष झाले.
जास्तच झाले.
हो हो.
म्हणजे बघा, हा नाद असा आहे की एखाद्याला लागला की तो लागतोच.
मग माझ्या मुलाला नाद आहे, सुनेच्या घरी बैल आहेत 5-6, आणखी मुलीला नाद आहे, जावायला नाद लागला आता परत लग्न झालं. आता एक 6-7 महिने झाले लग्न झालेले. ही माळशिरसच्या शामराव अप्पांची मुलगी आणि उत्तम दादा वाघमोडे त्यांची पुतणी आहे.
मॅडम, तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
मी लोणंदवरूनच. माझं नाव मेघा निखिल ठोंबरे.
काय नाव आहे तुमचं? मग आता तुमचं आणि त्यांचं काय नातं आहे हो?
सासूबाई आहेत माझ्या ते.
सासू?
सासू म्हणजे आईच आहे माझी ती. सासू
आता सासू म्हणले की जरा सासू जरा.
नाही नाही नाही, तसं मला म्हणजे लग्नाला आता जवळजवळ 7-8 महिने होऊन गेले, पण असं मला कधीच जाणवलं नाही की ती माझी सासू आहे म्हणून.
आता तुम्ही पण मैदानात आलाय त्यांच्यासोबत, असा पहिल्यांदा ज्यावेळेस तुमच्या तुम्ही माहेरी होता, तुम्हाला होता का नाद?
हो, मी जसा माझा जन्म झालाय ना तशी बघतेच, बैलच बघते दारात.
हा हा
आणि जुना बैल पोळा मैदान माळशिरसला जे भरतं ना ती माझ्या पप्पांचं आहे, शामराव अप्पा वाघमोडे.
हा हा. म्हणजे भरपूर तुमच्या ह्यात म्हणजे वडिलोपार्जितच हा नाद आहे.
हा, आणि माझी अशी इच्छा होती की ज्या मुलाच्या घरी बैल असतील ना त्याच घरी माझं लग्न व्हावं, आणि माझ्या वडिलांची पण तशीच इच्छा होती.
हा. म्हणजे मित्रांनो बघा, आता मुलांना काय भ्यायची गरज नाही. जी मुलं म्हणतात ना बैलांच्या सोबत असल्यानंतर मुली पसंत करत नाहीत किंवा लग्न करत नाहीत, त्यांनी भिवू नका.
हो,
भरपूर मुली आहेत अशा की त्यांना बैल गाडा मालक मला आवडतात. तर काय सांगचाल तुम्ही या क्षेत्राबद्दल, काय सांगचाल अहो?
नाद असला पाहिजे फक्त.
हम्म
नाद असल्यानंतर मग काय, आणि माणसं सपोर्ट करणारे तशी सगळी घरातली नादवाले आहेत ना, त्याच्यामुळे काय वाटत नाही.
हम्म
म्हणजे कुठेही जाताना मैदानाला मग आमची सकाळपासूनच तयारी असते.
हा
सकाळपासून म्हणजे 2 दिवस अगोदर आपल्याला मैदानाला जायचंय,
हा हा.
मग ह्या नादाविषयी आता काय सांगचाल, तुम्हाला काय अनुभव आला हो ह्यातनं? म्हणजे काय असं, म्हणजे आता बैल पाळत्यात, हे आनंद काय असतो, आनंद नक्की काय असतो?
आनंद दुसऱ्या कशातच एवढा आनंद नाही तेवढं ती बैल पळताना आणि आपला आपला बैल पळतोय हे बघण्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे.
हा, मग आता तुमचे मिस्टर आहेत, त्यांना हा नाद आहे का?
हो.
त्यांना म्हणजे पहिल्यापासून त्यांच्या, आता तुमच्या सासूबाई आहेत, त्यांना पण नाद आहे त्यामुळे
हो, पूर्ण घराला. हा, मम्मीला नाद असल्यामुळं मग काय सगळ्यांनाच.
मग तुम्ही घरी काय काय करता हो त्यांचं बैलांचं, म्हणजे काय करता दिवसात, वैरण टाकणी किंवा असं काय?
सकाळी उठल्यापासून बैलाला दूध पाजायचं, नंतर त्याला खुराक, नंतर वैरण, त्याचं शेण घाण पाणी सगळं.
म्हणजे एवढं सगळं तुम्ही करता.
हो.
आता इथून पुढे पण असंच चालू राहणार?
हो.
तर मित्रांनो, त्यांनी असं सांगितलं की इथून पुढे पण सगळं असंच चालू राहणार आणि नाद हा कायमच राहणार.
कायम राहणार.
तुमची जरी मुलं
आमच्या सगळ्यांच्या रक्तातच नाद असल्यामुळं कायमच नाद राहणार.
म्हणजे हा नाद चांगला आहे.
हो.
तर मित्रांनो, त्यांनी आपल्याला एवढं सगळं सांगितलं, हा नाद चांगला आहे किंवा हे क्षेत्र चांगलं आहे, तर असाच हा नाद तुमचा कायम टिकून राहावा एवढेच तुम्हाला आता शुभेच्छा देतो आणि तुम्ही मला वेळ दिला त्याबद्दल तुमचा मी आभार आहे. धन्यवाद.
Thank you.